इकडे बा हा.
ते वागत आहेत ना. थांबा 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 थांबा, त्या दादा फोटो काढा. थांबा थांबा बसा.
घरी घेऊन जा ना मग. माझी आहे का काय?
अकोला पाचुर रोडवर नांदखेड फाट्याजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाला. काल दुपारच्या सुमारास हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तीन ते चार वर्षाचा तरुण बिबट्या जागीच जखमी झाला. तो अपघातानंतर काही वेळ जिवंत देखील होता, पण स्थानिक लोकांनी त्यांना वाचवण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला नाही. त्याचबरोबर वन विभागाला कळून देखील त्यांनी वेळीच धाव घेतली नाही. त्यामुळे बिबट्या तडफडत राहिला आणि लोकांनी त्याचा सेल्फी काढत त्याला व्हायरल सुद्धा केला. हा अतिशय गंभीर प्रकार असून याची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. बिबट्याचा मृत्यू आणि त्यास जबाबदार असलेला वाहन चालक याला पकडण्याची गरज असून वन विभाग मात्र या सर्व प्रकरणात ढिलाई करत असल्याची माहिती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या N B I news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.